हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, माझं काय व्हिडिओ कंटिन्यू नसते तर कशामुळे नसते तर हे कारण बी सांगते, कारण की माझ्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तू व्हिडिओ टाकत जा, व्हिडिओ का टाकत नाही, व्हिडिओ टाकत नाही म्हणून तुझ्या व्ह्यूज कमी झाल्या, असं तसं बऱ्याच माझ्या बहिणींचं म्हणणं असतं. तर बरोबर आहे तुमचं भावा बहिणींनो, आपण कसं सवय लागलेली असती, मला पण व्हिडिओ काढायची सवय लागली. काय माझी खरं मनापासून व्हिडिओ बघतात त्यांना सवय लागलेली आहे व्हिडिओ बघायची, त्यामुळं मला कमेंट करत असते. तर तुम्हाला सांगते, पहिली गोष्ट तर माझी तब्येत बरोबर नव्हती, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि बरोबर अजूनही नाही, पण ह्याच्यातून मला बाहेर पडण्यासाठी मला बाहेर काम बघायचं होतं. मी काम बी बघितलं होतं, एक व्हिडिओ टाकला होता बघा मी कामाला चालली म्हणून. पण त्यात विषय काय झाला, आम्ही काम बघत होतो, काम भेटलं कुठं कंपनीमध्ये. कंपनीमध्ये काम भेटल्यानंतर 2-3 दिवस असंच गेलं, येणं जाणं, परत शिकवणी त्यांची, म्हणजे शिकवतात ना आपल्याला कसं करायचं काय करायचं, ट्रेनिंग देते ती. ट्रेनिंग दिली, मेन मुद्दा म्हणजे परत आम्हाला कंपनीमध्ये नेलं. मला जे त्रास आहे ना, असा माझा श्वास अटकाळतो ना, तसा माझा श्वास अटकाळायला लागला. आणि जागी म्हणजे मला श्वास घेता येईना. आणि त्यात कंपनीमध्ये असं होतं, जॉकेट, परत तुम्हाला सांगते तसली निळी टोपी, निळ्या टोपीवरनं परत अजून एक कॅप आणि गॉगल, म्हणजे एवढं पूर्ण फिट्ट, हातात सॉक्स, पायात सॉक्स, इतकं मला बेकार झालं ना. आणि मी सगळं काढलं होतं कानातलंही, कारण की कानातलं पण चालत नव्हतं तिथं. कानात काड्या घातलेल्या ती सुद्धा मला काढून फेकून द्यायला लावल्या. तरी बघितलं आपण, पण तुम्हाला सांगते माझा श्वास इतका अटकाळला ना, म्हणजे बेमाप माझ्या असं वाटलं की मी आता जगते का नाही, इतकंच मला बेकार झालं होतं. तर आता बघू, आता तुम्हाला सांगते दुसरीकडे मी बघितले बरं का आपण काम. काम तर बघणारच आहे भाऊ बहिणींना. त्यात विषय झाला, काम बघितलं, कामाला जात बी होतो आणि मग जाण्यासाठी लय प्रॉब्लेम होतो. या काय होतंय, गाडी गाडी स्कूटी पडली बंद, स्कूटी काय चाला नाही. आणि त्या कुटीला आता 2-3 दिवसापूर्वी तुम्हाला सांगते 2500 रुपये घातलं, 2500 रुपये घालवून स्कूटी नीट केली. लय ते लय तुम्हाला सांगते एक दिवस सुद्धा नीट नाटकी चालली नाही, परत हाय अशीच बंद पडली. मग तुमचं दाजी माझ्या माहितीत आहे, तुम्ही करते ते, मी त्यांच्या संग म्हणजे तुम्ही आता कसं तर घरातला पैसा एक तर तुम्हाला सांगते दवाखाना मागं लागलाय, हे तर तुम्हाला माहितीच आहे. दवाखाना मागं लागलाय, त्यात जास्त माझं सोशल मीडियावरचं काम असतं, ती पण मी कंटिन्युअली म्हणजे नसते सोशल मीडियावरती. चार पैसा आहे तर परत जवळचं ती बी चालल्या तर आता ती जवळचं पैसा म्हणजे कसं तुम्हाला नको आता ती कसं असतं, प्रत्येकाला आड अडचण येत असते, तर त्या आड अडचणीतून मार्ग काढून तुम्हाला सांगते पुढं जायचं असतं, बरोबर आहे का नाही? तसंच आपण बी जीवनात पुढं जाण्याचा प्रयत्न करतोय. आता दुसरीकडे आहे कुठं काम वाटतं मॉलमध्ये, ते बघायचं आहे जाऊन. तर काम आहे ते काम नाही नाही, पण आपली येण्या जाण्याची सोय नाही.
तर त्यासाठी मग तुम्हाला सांगते, तुमचं दाजी म्हणत होतं नवी गाडी काढू, नवी गाडी काढू. पण आता नवी गाडी काढायचा निर्णय घेतलाय भावा बहिणींनो. पहिली गाडी जर तुम्ही बघचाल ना तर म्हणचाल की कसं ग योगिता कशी तू वापरते गाडी, पूर्ण अशी बंद पडली गाडी आणि नुसती इतका आवाज तर मारते ना, बेमाप आवाज मारते. काय सांगायचंय तुम्हाला. सगळे तयारी केली तुम्हाला सांगते, कपडे चपडे काम मस्त हे होतं बरं का. पण जे टायमाला आतमध्ये गेलो ना कंपनीत त्या टायमाला तुम्हाला सांगते मला सहनच झालं नाही. मला तसंच होतंय, काय झालंय कशामुळे होतंय काय कळा नाही. डॉक्टरांची तर ट्रीटमेंट मला चालू आहे, 2 डॉक्टरचं ट्रीटमेंट मला चालू आहे. स्पेशल डोक्यावरचं एक डॉक्टर आणि इथून खाली जे हातपाय बधीर होतात ना ती वेगळं डॉक्टर. कशामुळं होतंय काय समजाना झालंय मला. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं असतं की योगिता वजन कमी कर म्हणून, तर आता वजन कमी करायचा तर प्रयत्न करते बरं का मी. व्यायाम पण करते, आता व्यायाम पण चालू केला आहे मी. पण आता लगे लगे तरी काय कमी होणार आहे का, त्याला वेळच लागणार आहे. तब्येत कमी करायचं म्हणलं कमी, आणि त्यात तब्येत माझी अशी आपोआप वाढते हो, म्हणजे आपोआप वाढते म्हणजे त्यात गोळ्या औषधं बी चालू आहे, गोळ्या औषधानं सुद्धा तब्येत वाढल्या जाते असं होतं. तर आता चाललंय माझं माझं सगळं काम झालंय. तर तुम्हाला सांगते राजूला सुद्धा फोन केलता बरं का मी, कारण की आता गाडी जर काढायची म्हणलं तर तुम्हाला सांगते आपल्याला काही एवढं माहीत नाही गाडीतले, तुमच्या दाजीला पण नाही आणि तुम्हाला पण नाही. दुसरी गोष्ट इकडं तिकडं फिरायला आपल्याला स्वतःची गाडी पाहिजे. तर आता इथं आमच्यापाशी गाडी सुद्धा नाही, आता इथनं आम्हाला साधारणपणे 3-4 किलोमीटर चालत जायचं आणि तिथनं मग बस आणि बसनं मग शिरो गाठायचं आहे. तर स्वतःची गाडी नाही आम्हाला, बंद पडली. तर आता असं आधी आम्ही स्वतः जाणार आहे तुमचं दाजीन मी विचारायला, कारण की आमची जी जुनी गाडी आहे ना ती शोरूममध्ये घेतात का हे विचारायचं आहे. असं घेतात का शोरूममध्ये घेत असले तर मला सांगा भावा बहिणींना नक्कीच. आता आपल्या तर काही एवढं माहीत नाही बरं का. मग राजाला मी फोन केला तर ते म्हणला की अगं मी कामावर आहे, कारण की तो राहत्या कामावर आलेला आहे ना, राहत्या कामावर आलेला म्हणला की मग कामावर आहे मी नाही येऊ शकत, त्यानं मला सांगितलं. बरं म्हणलं चालतंय नको येऊ म्हणलं. मग परत आव्याला फोन केला, राहील म्हणलं तेवढं काम राहील, काम झालं की म्हणलं ते. पण आव्याची गाडी कशामुळं बोलावली भावा बहिणींनो, आम्हाला जी गाडी स्कूटी जी आहे ना ही गाडीला गाडी बांधून हो का आव्या आला पण आला बाई. तुला फोन केलती का उचलला नाही फोन?
गाडी होतो.
होय. हो का अविनाश बी आला भावा बहिणींनो. <laughs> मग आवीला फोन केलता मी, ये म्हणलं गाडीला गाडी अशी धरून ओढत न्यायची आहे तिथपर्यंत. पण आधी शोरूमला जाऊन चौकशी करावी लागल आणि परत माघारी यावं लागल. जर हो म्हणली तर मग ह्यांना गाडी न्यायला हे करावी लागल, असं करावं लागलं. आधी आपल्याला जावं लागल.
कशाला?
तिथे चौकशी करायची
काय?
गाडीची.
का चौकशी करायची?
जी जुनी गाडी घ्यायची तर ती चौकशी करायची र.
शोरूमला गाडी ती घेतील का?
हा घेतात की.
पण म्हणलं तुला.
मग पैसे कट करते ते. मग त्याची विचारायसाठी जायचंय की मग. कागदपत्र काय काय लागतं ती, कागदपत्र काय काय लागतात?
मालकाला कोणी म्हणून द्यायला मला.
होय.
मग काय?
कागदपत्र काय काय लागतं ती, काय काय नाही ते बघायचंय. आपल्याला तर काय एवढं समजत नाही, पण चला आता कुणाच्या हाता पाया पडतं भावा बहिणीनं. जायचं तर आपण बी आपलं आपलं हे म्हणजे शिकायचं आपण. आता अडाणी कशी कवर राहायचं, बरोबर आहे का नाही? होय.
हम्म.
कवर अडाणी जातोय कामा मला.
तो काय म्हणतो कोणाला मालकाला कामावर?
हा, जातोय का रोज कामाला?
हो.
जातो ना? काय करायला जातो?
बाबर गेलो कुठं बांधायला.
हा.
काय ते ते तर काय परवडत नाही, हाताला पेट पाहिजे तर 250 300 400.
पण ती स्पीड वाढता वाढता वाढतं रे.
500 600 बांधायला पाहिजे.
मग ती तू बांधाय, तू बांधतोय म्हणलं ते तुला तुला बांधता आलं पाहिजे ना.
हा, तिथं जाता कामाला गेलं ते.
स्पीड. केलता की त्यालाच फोन केलता मी आधी.
मग मला ते मला चौथं चल राहता कामाला चल कुठे बांधायला.
हा. मग काय गेला तू?
म्हणलं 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 ते म्हणलं हा, घरी पण
पण घरी कोण? ती पिंकी काय म्हणते आता?
काय नाही, भाऊला फोन केला.
हा.
म्हणल्या तिकडे चाललं रे एकदा काय तर म्हणलं जाऊ दे.
हा. हा.
म्हणलं आतकडे लावून होत आहे.
चाललाय म्हणजे काय तू थोडी इथंच तुला ठेवायचं जायचीच की मागं. गाडीचं काम झाल्यानंतर नाही. ती पण तिकडं आहे एकटीच. आणि आता इकडं बी सगळं आडमार्गी म्हणता हे तर जवळच्या जवळ होतं. त्याला मी म्हणलं तर ये 3-4 वाजता, पण काय ते नाहीच म्हणला.
नाही, तिथं काम चालू आहे ना.
हा, काम चालू आहे. मग मला म्हणलं, मी म्हणलं की त्याला म्हणलं आव्याला बोलावते तर मला बोल.
आईचं मासिक जेवण आहे 3 तारखेला.
हम्म.
आता उद्याला घरी यायचं आहे तो संध्याकाळच्या.
आज एक तारीख आहे ना. तर असं भावा बहिणी नका, आता आम्ही आलेला आहे, जातो आम्ही, बघतो आता काय काय होतं. तर नवी गाडी आता काढणार आहे भावा बहिणीला बी स्कूटी काढायची. तर कुठली चांगली आहे ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्या बहिणींना म्हणजे माझ्या बहिणीला विचारते मी, कुठली स्कूटी चांगली आहे कमेंटमध्ये करून सांगा, म्हणजे याने करून की तिथं मग आम्ही चौकशी करते. वजन कुठल्या कुठेला तोलतं, चांगले कुठे आपल्या आपल्याला हँडल झाले.
महिंद्रा आहे.
हां, सामान भेटलं पाहिजे बाबा त्या गाड्यांचं, अशी गाडी.
महिंद्रा. शोरूमला का सामान भेटत नाही महिना गाड्याचं त्यांच्या शोरूममध्ये घेतलं.
मग तर चला बघू. तर जावाय माझ्या तर व्हिडिओ बऱ्याच दिवस. भावा बहिणीनं सपोर्ट करा तुम्ही, लाईक करा, कमेंट करा. आवडला तर व्हिडिओ शेअर करत जा, नाही आवडला तर राहू द्या. होय.
मग तर मग टपा पटाक करण्यापेक्षा गाडी नेतो जाताना.
अरे गाडी तिथं कशी डबल कशाला काय हेलपाटात घ्यायचे ते नाही घ्यायचे ते विचारपूस करायची आधी शोरूमला, आधी विचारायचंय मग पुढचा पाऊल टाकायचा आहे असं आजियात. नाहीतर एक तर लय खड्ड्यात गेले, दवाखान्याने नको नको केलंय, दुखण्याने नको नको केलंय, मला तर माही दडावा येता घालाय.
या.